अक्षय जाधव जा बाबा गाडीकडे हॅलो सोडा सुटला सुटला मैदानाचा सुटला आणि एकतीस मध्ये कोण होतोय सेमी साडी पाचवाडी कोण होतोय याच्या मानकरी अतिशय मग आगे गाडी मग गाडीवर लक्ष द्या आनंदात हुरळून चालला अग्या अग्या गडगबा लावून घ्या बत्तीसच्या बैल गाडी माल गाड्या लावून घ्या बत्तीस लावून घ्या आणि शेवटचा पंचावन्न पंचावन्न वाले आपण गाड्या अजूनच सज्ज ना हा ड्रायवर येवलीवाडीकर मगाशी अठ्ठावीस मध्ये सुंदर गाडी आणली राजू भोसले यांच्याकडनं दाजी भोसले यांच्याकडनं